नाही, ते आपल्या देशाने केलेलं आहे. आणि म्हणून मित्र, आपल्या आई वडिलांनी एक काल पाहिलं, आपण लोकांनी एक काल पाहिलं. मी तुम्हाला या गोष्टीची गॅरंटी देतो, आपली मुलं एक वेगळा जग आणि एक वेगळा दुनिया येणाऱ्या काळामध्ये पाहतील. एक 10-15 वर्षानंतर आपला देश इतक्या मोठ्या प्रगतीच्या पथावरती एकदम फास्ट ट्रॅकवर जाणार आहे. मोदीजींनी काय केलं 10 वर्षात? तर मोदीजींनी केंद्र सरकारचा भ्रष्टाचार शून्यावर आणून ठेवलं. 10 वर्षात काँग्रेस सारख्या किंवा विरोधी पक्षाचं नावच नाहीये, एक मंत्री किंवा एक विभागावरती भ्रष्टाचाराचा आरोप ते लावू शकले नाही. इतका नीटनाटपणे आपण लोकांनी काम केलं. ज्यावेळी जीएसटी आपण लोकांनी अंमलात आणलं, तर प्रति महिना 1 लाख कोटी जीएसटी येईल अशा प्रकारचा भाकीत आपण लोकांनी केलं. सरकारने एखाद्या वेळी आपण मुलं शाळेमध्ये जातात, परीक्षेला जर मुलाला विचारलं आई वडिलांनी किती मार्क आणणार, तर मुलगा म्हणतो आई 90% आणणार, 95% आणणार. म्हणजे तो 2 पट 5% जास्त वाढवूनच सांगतो, त्यालाही माहिती असतो. 90 सांगतो, त्याला माहिती आहे 85 आणणार, 80 वाल्याला 75 येणार, हे मुलांना माहिती असतो, परंतु ते वाढवून सांगतात. तसाच सरकार ज्यावेळी एक मोजमाप घेते, बाबा जीएसटीच्या माध्यमातून किती पैसा येणार, तर 1 लाख कोटी येणार अशा प्रकारचा भविष्यवाणी किंवा भाकीत आपण लोकांनी केलं होतं. म्हणजे सरकारच्या डोक्यात हे होतं एक 80 कोटीपर्यंत आपण पोचू करून, परंतु आपण लोकांनी गेल्या काही वर्षात, आता गेल्या वर्षी किंवा या वर्षी 1.68 लाख कोटी म्हणजे 1.75 पटीवरती आपण पोहोचणार आहोत. येणाऱ्या काहीच वर्षात आपण 2 लाख कोटीपर्यंत पोहोचू, इतकी मोठी ताकद निर्माण झाली. मोठा करण्याचं काम केलेलं आहे. ह्याची वैशिष्ट्य आपल्याला येणाऱ्या काळात कळेल का भारताने किती मोठा पराक्रम केलाय म्हणून. भारत सारख्या देशामध्ये पोलिओचा वॅक्सिन येण्यासाठी 15-15 वर्ष लागले. चिकन पॉक्स किंवा स्मॉल पॉक्स भारत देशामध्ये आम्ही लहानपणी पाहिलेला होत होता. त्यावेळी जन्माला आलेला प्रत्येक मुलाला किंवा मोठ्या माणसाला हे होत होता आणि मलाही झालेलं आहे. विदेशामध्ये वॅक्सिन निर्माण झाल्यानंतर आपल्या देशामध्ये वॅक्सिन यायला 15-15 वर्ष लागायचे आणि या 15 वर्षामध्ये जितके लोक मृत्युमुखी पडले ते पडले, परंतु भारत सारख्या देशाने या सर्व पोलिओला आपण लोकांनी कंट्रोल केलं. वॅक्सिन कोविडचं आपण लोकांनी निर्माण केलं. येणाऱ्या काळामध्ये टाटा कॅन्सर हॉस्पिटलचं आपण लोकांनी पाहिलं असेल, 10 वर्ष प्रयोग प्रयत्न करून त्या लोकांनी येणाऱ्या काळामध्ये कॅन्सर एखाद्या व्यक्तीला झालं आणि औषधाने तो पुन्हा जर बरोबर झाला, ठीकठाक झाला, तर पुन्हा त्याला कॅन्सर होणार नाही अशा प्रकारचा औषध आपल्या देशाने टाटा कॅन्सर हॉस्पिटलने शोधून काढलं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे.